नमस्कार, तुम्हा सर्वांचं बेलाज किचनमध्ये स्वागत. पुन्हा एकदा मी आज नवीन घेऊन आले आहे अशी गरमीमध्ये मस्त अशी चटपटीत कोशिंबीर जी बनले मस्त अशी बघू शकता. इथे मी घेतलेला आहे आंबा, एक आंबा चिरून घेतला आहे, म्हणजे क तोतापुरी आंबा कैरी असते ती वाली घेतली आहे. दोन कांदे लालवाले असे मस्त चिरून घेतलेले आहेत बारीक बारीक बारीक. आणि इथे आहे दोन बीट्स जे तेही असे व्यवस्थित बारीक कट करून घेतलेले आहेत. आणि दोन टमाटर लाल बुंद असे स्वच्छ धुवून त्यातला बिया काढून थोडीशी हिरवी कोथिंबीर, हिरवीगार अशी कोथिंबीर आणि तिखटाला थोडीशी हिरवी मिरची आणि चवीनुसार आपल्याला इथे घालायचं आहे मीठ आणि दही. तर कोशिंबीर बनवायला घेऊयात. प्रथम इथे मी बघू शकता मोठीशी अशी घमेली घेतलेली आहे, कारण हे जास्त साहित्य आहे. आणि इथे घालते मी कांदा, बीट, टमाटर हे बघू शकता. आणि इथे आहे आज स्पेशल अशी कैरी, जी तोतापुरी कैरी घालतो ती घातलेली आहे. तिखटानुसार आपल्याला इथे मिरची घालायची आहे जी कमी जास्त करू, आणि वरून थोडीशी कोथिंबीर. मस्त अशी ही को कोशिंबीर एवढी छान लागते. तुम्ही आता आंब्याचा सीझन आहे, कैरी आपल्याला बाजारात मिळते, तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. इथे मी एक वाटी भरून, म्हणजे हे वीस रुपयाचं दही आहे, मी आता रेडीमेड आणले, माझ्याकडे घरी आता लावलेलं नव्हतं, तर इथे हे घालून घेते. एक वाटीभर दही म्हणजे वीस रुपयाचं दही लागलेलं आहे टोटल सगळं, ते घालतोय. चवीनुसार थोडंसं हलकं मीठ, चवीनुसार मीठ घालते. तर मी इथे एक चम्मच मीठ घेतलेलं आहे. आणि आता काय करू आपण, हे सगळं मिक्स करून घेऊया एक वेळ. मस्तच कोशिंबीर आपली तयार झाली आहे, अगदी पटकन. फक्त तयारी करून घ्या, फ्रीजमध्ये ठेवा आणि दोन टायमाला तुम्ही याची एन्जॉय करू शकता. अगदी पुलावसोबत किंवा नॉनव्हेजसोबत तुम्ही ही रेसिपी, गरमीचा सीझन आहे तर तोंडी लावायला अशी चटपटीत अशी आंब्याच्या कैरीपासून बनलेली, बीटपासून बनलेली अशी हेल्दी कोशिंबीर खायला सगळ्यांनाच आवडते. बघू शकता ही तयार झाली आपली कोशिंबीर. कशी वाटली? लग्नामध्ये आता सीझन आहे लग्नाचा, खूप सारे फेस्टिवल्स असतात, तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुमच्या सगळ्यांना घरी आणि इतरांनाही खायला आवडेल अशी आहे. कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून सांगा. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. हेल्दी अशी ही आपली कोशिंबीर. ही आपली कोशिंबीर मी भरून घेतली आणि सर्व करायला रेडी झाली आहे.